बातमी आहे Sharad Pawar यांच्या संदर्भातील. Sharad Pawar यांचा कोणत्या आरक्षणाला पाठिंबा? जरांगेंच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा. आरक्षणाच्या मुद्द्यावरती पवार हे मोघम बोललेत. दरम्यान Sharad Pawar यांनी देखील आरक्षणावरती प्रतिक्रिया दिलेली आहे आणि यालाच प्रतिउत्तर सुधीर मुनगंटीवार यांनी देखील दिलेलं आहे, ते देखील पाहूया.
शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अवसर जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजाच्या सगळ्या घटकांच्या मध्ये आहे. आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली.
नाही, त्यांनी स्पष्टता कुठं आणली? त्यांनी मराठा आरक्षण ओबीसी मध्ये द्यावं असं म्हटलं का शरद पवारांनी? तर मग ओबीसी बांधव त्याची नोंद घेतील. Sharad Pawar असं म्हणाले का मराठा आरक्षण हे ओबीसी मधून द्यावं? तर मग भूमिका कुठं स्पष्ट आहे? आणि मराठा आरक्षण देण्यासाठी तर सरकार तयारच आहे. प्रश्न मराठा आरक्षणाचा नाही आहे. मराठा आरक्षण ओबीसी मधून द्यावं या प्रश्नावर निश्चितपणे आज निर्णय करणं हे कोणालाही शक्य नाही आहे.